उद्या श्रावण गोकुळाष्टमी सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, सव्वीस ऑगस्ट वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने देशभरात साजरा केला जातो. रात्री बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. यावर्षी कृष्णाचा पाच हजार दोनशे बावन्नावा जन्मोत्सव असणार आहे. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरामध्ये मिठाईचा भोग लावला जातो. या दिवशी काही जण उपवास ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सोडतात. उपवास काळात नुसत्या कोऱ्या चहावर अनेक जण दिवस काढतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळकालाच्या दिवशी उपवास सोडतात. ज्योतिषशास्त्रात कृष्ण जन्माष्टमीचा विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री सिद्ध रात्री असं संबोधलं जातं. म्हणजेच या दिवशी केलेले उपाय सिद्ध होतात असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं जाते. असा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. या दिवशी अनेक जण काही उपाय सेवा करत असतात आणि या उपायांचा, या सेवेचा आपल्याला फळ देखील प्राप्त होते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सुंदर असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला गोकुळाष्टमीच्या दिवशी सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे आणि हे पान आणल्याने घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्यही नष्ट होऊन धनवैभव आणि सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही शंभर टक्के पूर्ण होईल. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्गही मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते सिद्ध होतात, म्हणजे त्या उपायांचं फळ आपल्याला निश्चितच मिळतं. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती किंवा सुख शांतीबद्दल असेल, तसेच मुलांची प्रगती व्हावी म्हणून असेल किंवा कुटुंबाची प्रगतीबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची कोणतीही इच्छा मनोकामनाही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय या दिवशी करू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु आपल्या घरात आलेला पैसा हा टिकत नाही. कोणत्याही कोणत्या कारणाने आप-, आलेला पैसा हा घरातून निघून जातो. त्यामुळे घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात. तसेच कधी कधी घरामध्ये सर्वजण कष्ट करतात, परंतु कष्टाला आणि मेहनतीला योग्य हवा तसा मोबदला मिळत नाही. म्हणूनच यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो उद्या गोकुळाष्टमीच्या दिवशी नक्कीच करू शकता. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा, प्रभावी आणि शुभ असतो. या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग तयार होतात, ते सुद्धा जुळवून आलेले असतात आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो ते अतिशय प्रभावी ठरत असतात. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठण्याचं जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. लवकर उठायचं आहे, तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही प्रदान करू शकता किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे असतील ते तुम्ही परिधान करू शकता. यानंतर आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. बाळकृष्णांचा जन्म हा मध्यरात्री झाला होता, परंतु उद्या सकाळी आपल्याला बाळकृष्णांना स्नान घालायचं आहे, त्यांची पूजा थोडीफार आपल्याला करायची आहे आणि रात्री बारा वाजता तुम्ही त्यांचा जन्मदोत जन्मोत्सव तर साजरा करू शकताच. तसेच वातावरणामध्ये जेव्हा आपण उपाय करतो तर तेव्हा ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ मिळते. असं तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, तर ते तुळशीचं पान लागणार आहे. आपल्याला सर्वां सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. जर तुळशीचे पानच नसेल तर त्याची पूजा पूर्ण होत नाही, ती पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणूनच आपल्याला तुळशीच्या पानांचा हा उपाय आवर्जून या दिवशी करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीचे पान लागणार आहे, परंतु या दिवशी तुळशीचे पान तोडणे जात नाही, म्हणून तुम्ही आदल्या दिवशी तुळशी म्हणजे आजच हे पान तोडून ठेवायचं आहे किंवा तुमच्या लक्षात नाही राहिलं तर तुम्ही तुळशीपाशी खाली पडलेली पाने जी आहेत तर ते देखील उपाय करण्यासाठी घेऊ शकता. जर तुम्ही तुळशीपाशी पडलेली पाने नसेल तर मग तिथे भरपूर भांडार आहे, तर तिथे या दिवशी तुळशीचे पान विकायला असतात, तर तिथून सुद्धा तुम्ही हे तुळशीचे पान आणू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पूजनीय मानले जाते. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं त्या घरात देवी देवतांची कृपा असते, त्यामुळे घरात सुखशांती नांदत असते. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे सांगितले जाते, म्हणून तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांचे काही उपाय केले तर माणसाचे दुर्दैव सौभाग्यामध्ये बदलतात. म्हणूनच हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान आणायचं आहे, स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे किंवा लाल चंदन तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर ना आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे. एक काडी घ्यायची आहे आणि काडीच्या साहाय्याने त्या पानावरती तुम्हाला अगदी एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे, जसे की नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, कुटुंबासाठी प्रगती किंवा इतर जी काही तुमची इच्छा असेल तशी तुम्हाला इच्छा त्या पानावरती अगदी एक ते दोन शब्दामध्ये लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये त्या चंदन चंदनाची किंवा कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला एक रुपयाचं नाणं आणि त्या नाण्यावर तुम्हाला हे तुळशीचे पान जे आहे तर ते ठेवायचे आहे. आणि ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला प्लेट आपल्या देवां देवघरांमध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला ही ठेवायचा आहे. हा उपाय आपल्याला देवघरामध्ये करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रचलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर या पाण्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहे. अगरबत्ती वळून अगरबत्ती लावून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा भगवान विष्णूंचा म्हणजे श्रीकृष्णांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. तुम्हाला या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून भगवान श्रीकृष्णांना तुम्हाला तुमची निश्चित मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवस हे पान आपल्याला तिथेच ठेवायचे आहे. तुम्ही तर श्रीकृष्ण जन्माष्टमीमध्ये रात्री बारा वाजता साजरी करत असेल तर त्यावेळेस तुम्ही ते पान जे आहे तर ते उचलून पूजेमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्याचीसुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. हे पान संपूर्ण दिवस आपल्याला घरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि ते तुळशीचं एक रुपयाचं नाणे आणि तुळशीला तुळशीची पाने तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुळस आहे तर त्या तुळशीच्या मुळाशी तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं आणि हे जे पान आहे तर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे पान तुळशीच्या मातीमध्ये पुरणार आहात त्यावेळीसुद्धा तुम्हाला हे तुमची इच्छित मनोकामना ही आवर्जून तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला घराजवळ जिथे कुठे श्रीकृष्णाचे मंदिर असेल तिथे तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे, दर्शन करायचं आहे आणि श्रीकृष्णांना इतर व्यक्तीने तुळशीच्या पानावर फक्त तुळशीचे पान अर्पण केलेले असेल त्यातलं एक पान हे तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आणल्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती जी आहे तर ती टिकायला सुरुवात होते. म्हणजेच आपण जे कष्ट करून आपल्या घरामध्ये पैसा आणतो तर तो पैसा जो आहे तो टिकणार टिकतो. विनाकारण आपल्या घरातून पैसा हा खर्च होत नाही किंवा हातातून आपल्या वायफळ खर्च होत नाही तर तो होत नाही. हा म्हणून उपाय आपल्याला सुद्धा तुम्हाला हा उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या घराजवळ श्रीकृष्णाचे मंदिर नसेल तर जेव्हा तुम्ही उद्या आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची पूजा करणार आहे आणि त्यांना जे आपण तुळशीपत्र अर्पण करणार आहे तर त्यातलं एक तुळशीपत्र उचलून तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्तीसाठी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये स्वतः व वाद होत असतील किंवा कटकटी होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, घराला वाईट नजर लागली असेल, घरातल्या व्यक्ती जर वाईट नजर लागली असेल, तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, तुळशीचं एक पान जे आहे ते आपल्याला मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचं आहे. खाली उंबरठ्यावरती ठेवू नका, जेणेकरून जेव्हा आपण बाहेर आतमध्ये करतो, आत बाहेर करतो, आतमधून बाहेर जातो तेव्हा आपला पाय त्या पानावरती पडायला नको, कारण तुळशीला लक्ष्मीचे प्रतीक मानलं जाते आणि आपल्या हातून या दिवशी पा पाने पाप घडायला नको, म्हणून हे पान उंबरठ्यावरती ठेवू नका. उंबरठ्याच्या वरच्या बाजूला म्हणजे जी चौकट आपली असते तर ती जिथे तुम्ही तोरण लावता तर त्या ठिकाणी तुम्हाला हे तुळशीचे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. किंवा या दिवशी तुम्ही तुळशीची पानांची माळ बनवून सुद्धा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अटकवू शकता. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, घरातील अडचणी दूर दूर होण्यासाठी करायचा आहे. हे दोन उपाय शेवटचे मी तुम्हाला सांगितले ते दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. फक्त पहिला आणि हा उपाय आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.